तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ होती, प्रभू रामांना जन्म देणारी कौसल्या, कृष्णाला जन्म देणारी देवकी, सांभाळ करणारी यशोदा, महापुरुषांना जन्म देणाऱ्या माता, विचारवंतांना जन्म देणाऱ्या माता, संत महात्मे या सगळ्यांना जन्म देणाऱ्या माता, त्याचबरोबर सर्वसामान्य मानवालाही जन्म देणारी माता तितकीच महत्त्वाची आहे. तिने आपल्या जीवनामध्ये जन्माला घातलेला मुलगा असो वा मुलगी असो, त्याच्यावर संस्कार करणं, त्याला मोठा करणं, त्याला कर्तृत्ववान करणं, जीवनामध्ये काहीतरी करण्याची इच्छा निर्माण करणं, त्याला माणूस म्हणून जगायला शिकवणं हे या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मातृदिन नुसता साजरा करून चालणार नाही, तर या मातृदिनाच्या निमित्तानं आईबद्दलची कृतज्ञता नुसती व्यक्त करू नका, तर आईनं दिलेल्या संस्कारांचं बाळकडू आयुष्यभर जपा, जीवनामध्ये यशस्वी व्हा, त्या संस्कारांची शिदोरी जगाच्या बाजारात घेऊन जा आणि आपल्या आईबद्दल कायम कृतज्ञ राहा. शकुंतलेचा भरत, ज्याच्यामुळं आपल्या भारत देशाला भारत हे नाव पडलं, एवढी मोठमोठी माणसं आपल्या या देशामध्ये होऊन गेली, ज्यांच्या कर्तृत्वाचा सुगंध आजही आपल्या देशामध्ये बहरतो आहे. आणि म्हणून या सर्वांना जन्म देणारी आई ही महान असते. म्हणून तर आपण विठ्ठलाला सुद्धा विठू माऊली म्हणतो. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचा विचार ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आणला.